नमस्कार मित्रांनो, RS world चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत UDID card आणि UDID certificate कसे डाउनलोड करायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. गुगलला जाऊन सर्च करायचे UDID, unique disability ID. UDIDवर click करायचे. पुढचे पेज ओपन होईल. PWD log इनवर क्लिक करायचे. येथे एनरोलमेंट नंबर किंवा UDID number टाकून द्यायचा. डेट ऑफ बर्थ टाकायची. इथे कॅप्चा टाकायचा. कॅप्चा जो येत असेल प्लस मायनसमध्ये तो तिथे टाकून द्यायचा आणि लॉग इनवर क्लिक करायचे. पुढचे पेज ओपन होऊन माय अकाउंट हे पेज येईल. खाली स्क्रोल करायचे. डाउनलोड your E certificate आणि डाउनलोड your UDID card हे दोन ऑप्शन दिसतील. त्यातील डाउनलोड your E सर्टिफिकेटवर क्लिक करायचे. तुमची इथे फाईल ओपन होईल, डाउनलोड झालेली दिसेल. इथे फाईल ओपन झाली आणि तुमचे इथे सर्टिफिकेट डाउनलोड झालेले दिसेल. परत बॅक घेऊन माय अकाउंटवर घ्यायचे. डाउनलोड your UDID कार्डवर क्लिक करायचं. इथं फाईल ओपन होईल. ही डाउनलोड झालेली इथे दिसेल. इथे तुमचे UDID card download झालेले दिसेल. अशा प्रकारे आपले सर्टिफिकेट आणि UDID card download झाले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.